नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मटकीचे सांडगे करणार आहोत. तर ही मटकीची डाळ घेतली, हिचा आपण आता मिक्सरवरती भरडा करून घेणार आहोत. जाडसर भरडा करायचा आहे डाळीचा. आपण आता डाळ स्वच्छ पुसलेली, आता मिक्सरला भरडा करून घेऊ. भरडा तयार झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये भरडा आपला असा हे करायचा आहे, चरबट चरबट करायचा आहे. आपला भरडा झालेला आहे. आपण आता याच्यात वाटलेली मिरची ते टाकून घेऊ. मीठ, मिरची, हळद टाकून घेऊ. लाल मिरच्या घेतल्या सांडग्यासाठी, एक चमचा जिरं घेतलेलं आहे आपण आणि ल दहा ते बारा पाकळ्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मोठा लसूण आहे आपला, मग भरपूर लसूण घालायचं आणि मिरच्या तुमच्या तिखटाप्रमाणे घालायच्या. आणि आता आपण कोथिंबीर त्याच्यामध्ये कट करून घालू. मिरच्या आपण वाळलेल्या घातलेल्या आहेत, तुम्ही लाल मिरची पावडरही घालू शकता. आपण आता कोथिंबीर घालून हे दळून घेऊ. वाटून झालेली आहे. आपण आता कोथिंबीर मुठभर कोथिंबीर टाकलेली, आता कोथिंबीर वाटून घेऊ. त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये कलरला मिरची टाकलेली, लाल मिरची पावडर, मीठ टाकलेलं आहे आणि आपण वाटलेली मिरची टाकली, आलं, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊ, पाणी टाकून भिजून घेऊ आपण. आता त्याच्यात थोडीशी हळद टाकायची राहिली, हळद टाकू. पीठ आता मळून झालेलं आहे सांडग्याचं. आपण अर्धा तास असंच झाकून ठेवणार आहोत आणि मग त्याचे सांडगे पाडून घेऊ. आपलं पीठ आता अर्धा तास भिजून झालेलं आहे. आपण आता असा एक गोळा काढायचा, असं करायचं, हाताला पाणी लावायचं आणि आपले असे हे धरून धरून सांडगे पाडायचे. आपण आता याच्यामध्ये ताटामध्ये सांडगे पाडणार आहोत. असे सांडगे पाडायचे. अशा प्रकारे आपण सगळे सांडगे पाडून घेऊ. हाताला पाणी लावून लावून हे करायचं, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित पडतात. आपण आता हे आपले सांडगे व्यवस्थित एक लाईननी मा पाडून घेऊ. सगळे सांडगे आपण असेच पाडून घेणार आहोत. अरे तयार आहेत आपण केलेले सांडगे. हे सांडगे अजून दोन दिवस चांगले उन्हामध्ये वाळून देणार आहोत. करताना माझ्याकडे मोबाईल नव्हता सांडगे करताना, म्हणून अगोदरच व्हिडिओ केली होती मी. कर हे आता पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे तयार आहेत आपले सांडगे. आपण आता हे उन्हाला दोन दिवस अजून चांगले कडकडीत वाळून घेऊ.